हाय फ्रेंड्स, आजची सुरुवात, व्हिडिओची सुरुवात पिऊपासून. पिऊ आज खाली आंटीकडे गेलेली होती तेव्हा त्या अंकलने चक्कर मारला. तर बघा किती खुश आहे ती आणि अंट अंकल पण खूप खुश आहेत. म्हणजे तिला खूप, त्यांना सगळ्यांना खूप आवडते पिऊ. आणि सकाळी सकाळी पिऊची छान मस्ती चालली त्यांच्यासोबत आणि चक्कर पण मारला, ते तुम्हाला दाखवायचंच होतं. आणि
मम्मी काय बनवते?
अरे बेटा, आज ना मस्त डाळीच्या पिठाचे धिरडे, छान असा पाऊस चालू आहे. म्हटलं चला आज काहीतरी वेगळं, रोज रोज ते पोहे नाश्त्याला खाऊन खाऊन कंटाळा आला. त्याला थोडं पातळ भिजून घ्यायचं आणि कांदा थोडा जास्त प्रमाणात टाकायचा. मी याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, आपण चटणीचं पण करू शकतो, पण मग मी आज मिरची टाकली आहे, हळद आणि मीठ चवीनुसार, कोथिंबीर असं टाकायचं. अजून याच्यामध्ये आपल्याकडे गाजर वगैरे असलं तर म्हणजे तुम्ही तुमच्या चॉईसनुसार भाज्या ॲड करू शकता. तर खूप टेस्टी लागतात हे धिरडे आणि माझी आजी तर खूप टेस्टी बनवायची हे असे धिरडे, तिच्या हाताचे धिरडे मी तर आज पण मिस करते, खूप छान लागतात ते. आणि डायरेक्ट तव्यावर टाकायचं, म्हणजे पोलपाट वगैरेची गरज नाही आपल्याला आज टाकायला, म्हणजे लाटून वगैरे टाकायचं नाही. म्हटलं चला भजी तर आपण खातोच नेहमी, हे खूप रेअर होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आज हेच करूया. रोज ते उपमा पोहे खूप बोर होऊन जातं. तुम्ही काय काय करता मैत्रिणींनो नाश्त्याला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. तुमच्याकडे पण टेन्शन येत असेल ना तुम्हाला असं काहीतरी रोज सुचवा सकाळी सकाळी ब्रेकफास्टला काय करायचं तर. आणि इकडे तवा इकडे तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल टाकलेलं आहे, ते तापलेलं आहे. आता त्याच्यावर हे धिरड्याचं पीठ मी टाकेल हळूच. त्याला जितकं पसरवलं ना काही तितकं छान येतं ते. अशा पद्धतीने हे धिरडं टाकून घ्यायचं आणि थोडं पातळ वाटलं तर अजून पीठ मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये, म्हणजे टेक्स्चर बरोबर येऊन जातं. मग मला पण थोडं पातळ वाटतंय, पण झालं तर मग मी तसंच राहू देईल, कारण की तितकं पातळ दिसतं ना ते, म्हणजे असतं ना तितकं छान टेस्ट येते आणि असं मऊ लागतं ते खायला पण. आता याला थोडा फुल गॅस करून घ्यायचा आणि होऊ द्यायचं.
त्याला आजूबाजूने असं तेल टाकायचं. मस्त खमंग वास पण छान येतोय आणि कोथिंबीर तर जितकी जास्त असते तर तितकं छान लागतं अजून. हे बघा किती इझिली उचललं जातं. कोणी कोणी याला बेसनची पोळी पण म्हणतं. प्रत्येक भागात वेगवेगळे नाव असतात, आपल्याकडे धिरडे म्हणतात. तर मैत्रिणींनो तुम्ही पण असं बनवून बघा, खूप छान लागतं टेस्टला. दाखवते मी तुम्हाला आता पलटल्यावर. वाव, हे बघा किती मस्त. आता थोडा स्लो गॅस करायचा आणि परत या साईडने तेल टाकून घ्यायचं, म्हणजे क्रिस्पीनेस पण येतो आणि मऊ पण लागतं, सॉफ्ट एकदम छान. अशा पद्धतीने धिरडे तुम्ही पण बनवा. काही जास्त साहित्य नाही आहे, फक्त कांदा, कोथिंबीर, मिरचीचं करायचं असेल तर मिरची टाकून किंवा मग चटणी वगैरे आणि चवीनुसार मीठ, बस. एकदम इझिली आणि पटकन होतं. हे बघा किती छान, हे ऑमलेटसारखं पण दिसतंय ते. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा आणि रेसिपी आवडले चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. बाय.